Jazz in the mix. Jazz in the mix.
भारत माता की! रावसाहेब पाटील दानवे साहब, तुम आगे बढ़ो! रावसाहेब पाटील दानवे साहब तुम.
15 ऑगस्ट 2025 आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. सर्वप्रथम मी आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्याला माहिती आहे की 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला. या स्वातंत्र्याबद्दल आपल्याला माहिती देणारे मंचवर अनेक नेते, एल के दळवी साहेब आहे, मुकेश चिने आहे, देशमुख आहे, विजूकर सगळ्यात जास्त सांगू शकतो, पण यांना सगळ्यांना कोणाला बोलायची संधी न देता मी आपल्या सगळ्यांच्या समोर कोणालाही न विचारता उभं राहिल्याचं कारण आहे की 13, 14 आणि 15 हे 3 दिवस तिरंगा रॅल्या काढावा अशा प्रकारचा आदेश आपल्याला श्रेष्ठीने दिला होता. आज 15 शेवटचा दिवस आहे आणि राजूरला आता रॅली तयारी झाली, सगळे कार्यकर्ते वाट पाहतात आणि त्यामुळे जास्त वेळ न घेता मी डायरेक्ट आपल्या समोर उभा आहे. मित्र, आपल्याला माहिती आहे की 150 वर्ष या देशामध्ये इंग्रजांनी राज्य केलं आणि 1.5 वर्षामध्ये वेगवेगळ्या कालखंडामध्ये त्या त्या काळात देशभक्तांनी लढा उभारला आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपलं बलिदान दिलं, आहुती दिली. परंतु शेवटी या लढ्याला यश जे मिळालं ते 15 ऑगस्ट 1947 साली आणि तेव्हापासून आपण हा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. परंतु या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी 2014ला निवडून आल्याच्या नंतर आम्हाला सगळ्याला सांगितलं की आता 78 वर्ष झालेत, पिढी बदलली, एक नाही दोन पिढ्या बदलल्या आणि ज्यांनी हा लढा बघितला किंवा जे प्रत्यक्ष ज्या लोकांनी या लढ्यात भाग घेतला ते स्वतंत्र सेनानी म्हणा, ते नागरिक म्हणा, आज जवळपास नसल्यासारखे आहेत, कारण तो लढा त्यांनी डोळ्यांना पाहिलेला आहे. ही नवी टीम आली, नवीन जनरेशन आलं, या पिढीला या लढ्याच्या संदर्भामध्ये माहिती असावी की आपल्याला स्वातंत्र्य कसं मिळालं, आपल्या पूर्वजांनी अन्याय अत्याचार सहन करून, प्रसंगी जेलमध्ये राहून, फाशीवर जाऊन हे स्वातंत्र्य तुमच्या आमच्यासाठी जे मिळवून दिलं, हा इतिहास पुढच्या पिढीला माहीत असावा. देशाबद्दल प्रेम, तिरंग्याबद्दलचं प्रेम येणाऱ्या पिढीला सुद्धा असावं, या दृष्टीनं आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी आज देशभर सर्व मंडलामध्ये तिरंगा यात्रा कराव्यात अशा प्रकारच्या सूचना दिल्या आणि त्या पद्धतीनं आज आपण ही तिरंगा यात्रा या ठिकाणी सुरू केली आहे.
स्वातंत्र्याचा 79वा हा उत्सव आपण आज या ठिकाणी संपन्न करत आहोत. आजच्या या तिरंगा रॅलीमध्ये भोकरदन शहर मंडळ व सोयगाव देवी मंडळ या दोन्ही मंडळाच्या वतीनं आजची ही तिरंगा रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येमध्ये महिला, पुरुष आणि लहान मुलांनी सहभाग घेतला. त्या सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या सूचनेनुसार सर्व शैक्षणिक संस्था, सहकारी संस्था तसंच सर्व याच्यामध्ये मंडळामध्ये आजचा हा स्वातंत्र्य दिवस साजरा झाला. मी माझ्या वतीनं, माझ्या मंडळाच्या वतीनं सर्व देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद.